तर मंडळी राम राम, नमस्कार. हा आपला व्हिडिओ आहे 2022च्या 22 फेब्रुवारीचा. मंडळी, हा व्हिडिओ आपण बनवला होता त्यावेळेस आपण गोपीकृष्णा गवत आणि बीजांकुर हे दोन्ही एकच आहेत आपण सांगितलं होतं. मी काल परवा एक कमेंट वाचली, याच व्हिडिओवरती एक कमेंट होती. एका भावाने अशी कमेंट केली की हे गवत वावरात खूप पसरतं, हे गवत खूप धोकादायक आहे वावरात पसरण्यासाठी, हे राऊंडअपनं नाही मरत किंवा मिराकलनं पण नाही मरत. तर मंडळी, मी सांगू इच्छितो, कृपया तुम्ही ही गवत लावू नका. जर तुम्ही हे गवत लावलं असेल तर तुम्ही एक काळजी घ्या. तो भाऊ म्हणत होता की राऊंडअपनं नाही मरत, राऊंडअपनं मरतो. फक्त राऊंडअप काय करायचं यावर 2 वेळा मारायचं. एक वेळा राऊंडअप मारलं तर नाही मरत, कारण हे कुठंतरी सुटतो. तुम्ही बघू शकता या फोटोमध्ये मी 2 वेळा राऊंडअप मारून या गवताला मारला आहे. हे गवत असं हिरवागार असतं तेव्हा 2 वेळेस राऊंडअप मारायचं, हे गवत 100% मरतो. तुम्ही नक्की कोशिश करा, राऊंडअपनं गवत मरतो हे. त्यावेळेस गवत खूप चांगलं होतं, पण सध्या हे वावरात खूपच मोठ्या प्रमाणात पसरत आहे. तुम्ही वावरात लावू नका. वावरात लावलं तरी विशेष काळजी घ्या, जेणेकरून तुमच्या वावरात पसरत नाही. हे हिवाळ्यात संपायच्या पुढे पुढे याला खूपच प्रमाणात बी येतं, खास करून फेब्रुवारी मार्चमध्ये. तर तुम्ही याचं बी वावरात पसरू देऊ नका. जर तुमच्याकडे, मी एक सोप्या भाषेत सांगेल, जर तुमच्याकडे कुटी मशीन असेल ना, चारा मशीन असेल ना, तर तुम्ही हे नकाच लावू, कारण याची काडी खूप बारीक असते. हे चारा मशीनसाठी बेकार आहे. आणि तुमच्याकडे चारा मशीन नसेल तर तुम्ही लावा, याच्यावर चारा पण कमी निघतो. याच्यापेक्षा आपलं 4G bullet super Napier गजरा गवत गवत खूप छान आहे. त्याचा तुम्ही हे व्हिडिओ बघू शकता. मी एक नवीन गजऱ्याची लागवण केली आहे 4G bullet super नेपियरची. तुम्ही बघू शकता हे गजरा गवत आम्ही 3.5 फुटावर लावलं आहे. 3.5 फूट दोन्ही ओळीमधलं अंतर आहे आणि जवळपास 1.25 फूट याचं दोन्ही कांड्यामधलं अंतर आहे. तर हे 27 सप्टेंबरची लागवण आहे. तुम्ही आज बघू शकता याचं कंडिशन कसं आहे.